नमस्कार मंडळी, कशा आहात? स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा पीक पाणी या प्लॅटफॉर्ममध्ये. आणि हाराशी सुरू झाली लाल तुरीची. पहिलीच हाराशी आपली आजची लाल तुरीची. पुढं
20, 22, 25, 26, 30, 30, 31, 35, 36, 40, 40, 41, 77 नाही बोला, थांबतो.
त्याच्यापेक्षा तर माल हिरवा नाही, हिरवा नाही, काही नाही त्यात, त्याच्यात तरी हिरवे.
41, 41, 41, 77, 41, 41, 42, 23, 44, 45, 46, 46 करू घ्या, 46, 46 करू घ्या, 77, 46, 77, 46, 77, 46 काय करायचं? 77, 46, 77, 46,
बघू शकता 78 52 चालू आहे.
78 52.
मिक्स वाटतं 35 कट्टे का?
46, 46,
35 35.
मिक्स तूर वाटतं.
46,
मिक्स नाही आहे, थोडा हिरवा दाणा असल्यामुळं ते भाव कमी व्हायले, नाही ते हे 8,000 इकले.
देऊन टाका. हा 46, 46 तुमच्या 2 मिनिट 46 करायचं का? अ रामू सेठ, अ मुन्ना सेठ करणार क्या? 46, 46 काय करायचं? देऊ का? हा मामला असेल
बघू शकता हा जो माल आहे 77 46 होईल, 77 46 झाली
7852.
दिल नाही,
नाही आता विचारतोय माल धान्याला.
बरोबर आहे. 78 52 झाली, दिलेलं नाही. शेतकरी बांधला विचारून दे नाही. 78 52.
12, 13, 13, 13, 13, 13, पुढे 7713. हाँ, 7713, 13, 13, 13, 13, देऊ 7713, 7713, 13, 7713.
हो, काय झालं माग? 25 करो.
हाँ, 25, 25, 25, 25, 25, 25, 25, 25, 25, 7725, 7725, हाँ, 26, 27, 28, 29, 30, 31, 32, 33, 34, 35, 37, 38, 39, 40, 50, 51, 75, 76, 77, 78, 79, 80, 80, 7780, 80, 80, 80, मुन्ना 7780, 7780, 7780, तीन बार बदन सेठ.
बघू शकता पूर्ण लाईन चालू आहे. लाल तूर आहे. 60-70 गोण्या आहे, 60-70 गोण्याची भेट आहे. हा जो माल आहे 77 80 झालेला आहे. 77 80 बघू शकता. 60-70 गोण्या होत्या. लाल तूर आहे, 5 कट्टे.
7500, 1, 7600, 1, 13, 25, 76, याला 76, 25, 25, 76, 25, 25, 25, 25, 25, 76, 25, 5 करते, 76, 25, 30, 77, 78, 70, हाँ, 78, 25, 78, 25 हो गए ना.
लाल तूर आहे.
हाँ, 77.
सॉरी हा, 77 सॉरी हा. नाही हो सेठ. सारा मोठा येतो भाऊ. मला ध्यान हो भाऊ, काय कर 77 इकडे नाही तिकडे 77 द्यायला गेले. आता तुमची एक करू का? तुमची एक करू का? या इकडे 77 केले अगोदर. 77 द्यायला गेले. 1 25 26 51 55 77 78 77 78 78 78 78 मामला सेठ 7778.
77 असं बघू शकता माल 7778 झालेला आहे. 7778 आणि 5 कट्टे होते, 5.
6700 1 6800 1 17000 1 7000 1 7001 7001 2 11 12
6800. 17000. पुरे करो. 7100 करो. 71.
7100 7100 7100 7100 7100 7100.
आता वाढले ना 500.
काय करतो? 71 झाली आता. 7100 7100 द्या, हलकत नाही.
एक चाळून टाकले तर 500 वाढले नुसते.
7100 7100 7100 7100 7100 7100 7100 7100 7100 7100. मुंबई पदम शेटला. हा माफ भेजो भाऊ.
बघू शकता माल 7100 झाला आहे, 7100. बघू शकता माल थोडा ओलावा होता आणि मुकण्या याच्यामध्ये. 7100. बघू शकता माल
हो, कोणता चालू आहे? 7700 11 12 25 25 25 25 चालू आहे. 25 25 25 25 77 25 25 सागर सेठ 25.
77 25 चालू आहे.
ये मारे आजच्या चार गोळी चालू खाली.
4 गोण्याची बीट चालू आहे.
26 51 55 55 55 77 55 1 56 56 56 56 56 56 56 57 58 59 सतीश 59 60 61 62 63 64 65 66 67 68 बस 70 70 70 70 70 77 70 70 1 70 2 70 2.5 77 70 लाल 70 70 70 3 बार
बघू शकता 4 गोणे 77 70 झाले.
9 7500
77 70 बघू शकता 77 70 झाले आणि 4 कट्टे होते, 4.
7500 7500
बघू शकता माल 75 75 चालू आहे.
करो 76 करो.
76 75 76 75 76 76 76 76 76 पदम सेठ 76 राजू सेठ 76 76 1 76 2 76 2.5 सतीश बोलना क्या 76 75 76 खाली है सतीश सेठ
75 76 चालू आहे. बघू शकता माल, हा जो माल याचा लिलाव आहे.
बोल ना क्या? 76, 76, 76. सागर सेठ, सागर सेठ, माफ भेजो.
बघू शकता 75 76 होईल, 75 76.
1 रुपया, 1 रुपया, 2 रुपये, 2 रुपये, 7000, 2 रुपये, 2 रुपये, 2 रुपये, 2 रुपये, 2 रुपये, 2 रुपये, 10, 7010 रुपये, 11 रुपये, 12 रुपये, 13, बोल.
70 का 70 70.
हाँ, 70, 7070, 7070, 70, 70, 71,
बघू शकता माल.
75, 80, 99,
75, 76, 80, 81, 90, 99, 7100, 71, 7100, 7100, 7100, 7100, 7100. मेरे, हाँ, एक, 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 71, एक, 72, 72, 72, 72, 72, 72, 73 हमारे, हाँ, 73, 73, 73, 74, 74, बोल, 75, 75, 75, 75, 76, 76, भानु अभी 76, 76, 72, 76, 76 रुपये.
71, 71, 73 हो गए. 75, 11, 11, 12, 15, 16, 24,
लाल तूर आहे.
माल बेस्ट आहे.
25, 30, 30, हा 7730 रुपया.
एखाद वकल मुखणी आठवत करून 4-5 किलो.
30, 30, 30, 30 रुपया. 7730 सागर सेठ.
77 30 चालू आहे.
30, 31, कवी सेठ, 31, 31, 31, 31, 31, 31, 31,
110 काट्याची बीट आहे, लाल तूर आहे.
31, 31.
भैया, मेरे पैसे खत्म हो गए अभी.
फिर 31, 31. सागर सेठ, माप लगाओ.
किती झाली?
77 से 31.
कोणती तूर होती?
मारुती, मारुती.
मारुती का?
हा, मारुती.
लाल तुरीचे काय भाव आहे खालीमध्ये आज?
लाल तुरी खालीमध्ये हेच 7700 रुपये खालीमध्ये, वरमध्ये 8000.
हा, 8000. आणि एकदम हलका माल असला डावा तर, हलका माल असला डावा तर
हा, बेस्ट चारू नंबर एक. हा, हलका असा तर 7000 पासून आहे.
7000 बसून, वरमध्ये समजा 8000.
हा, 7000 पासून आहे हलका. वरमध्ये 8000 चारू सुपर.
सुपर. आज भाव कमी झाले का लाल तुरीचे?
भाव कालचे स्टेबल भाव आहे.
कालचेच भाव आहे,
हा, आमोशानंतर सुधारतील भाव.
आमोशानंतर वाढते का?
हा, 100-50.
लाल तुरीमध्ये बी आणि पांढऱ्यामध्ये बी का?
हा, पांढऱ्यामध्ये.
चालतं, धन्यवाद. या ठिकाणी आज आपण जाणून घेतला लाल तुरीचा बाजारभाव.
आता आंबा सुरू व्हायला लागला पुढल्या महिन्यात. काय पुढे मार्चमध्ये आंबे सुरू होते ना, मग लोक आंबे सवर किती जाळीला गिऱ्हाईक राहत नाही ना.
खालीमध्ये 7000 आणि वरमध्ये 8000. चालतं, या व्हिडिओमध्ये थांबूया आपण, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान जय किसान.